नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जो काही दुष्यंत आहे तर त्याला पूजा ही प्रपोज करते आणि हे बघ, हे माझं प्रपोज तू अगदी म्हणजे रिजेक्ट करू नको. तर दुष्यंत अगोदर तिची गंमत करतो आणि शेवटी तो पूजाचा प्रपोज हा स्वीकारतो आणि तो तिला अगदी ते गुलाबाचं फुल देऊन मिठीत घेतो. पूजा खूपच खुश होते. त्यानंतर आता इकडे दुष्यंत हा गावाकडे आलेला असतो, कारण आईने त्याला बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा दुष्यंत आता गावाकडे आल्यानंतर मध्येच त्याला कृष्णा भेटते. कृष्णा आपल्या बैलगाडीतून स्वातीला घेऊन डॉक्टरांकडे जात असते. तेव्हा मात्र आता कृष्णाची आणि त्या दुष्यंतची भेट होते. दुष्यंत आता तिला म्हणत असतो की हे बघ, माझी 13 म्हणजे इतकी लाखांची गाडी आहे आणि तरीसुद्धा तू माझ्या गाडीला आडवी आलीस. कृष्णा म्हणत असते की मला स्वातीला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे डॉक्टरांकडे आणि स्वाती हे बघ, आपण डॉक्टरांकडे जाऊयात, म्हणजे तिची ती गाय असते. तर दुष्यंत रागाने तिच्याकडे पाहत असतो. तर आता कृष्ण त्याला म्हणत असते की हे बघ, तुम्हाला जो काही वाडा पाहिजे होता तर तो ह्या बाजूने आहे, जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मागून नक्की येऊ शकतात. दुष्यंत रागाने आता स्वातीकडे कृष्णाकडे पाहत असतो. त्यानंतर आता दुष्यंत अगदी तो सामुदायिक विवाह सोहळा आहे तेथे येऊन पोहोचतो, कारण बाळजाबाईला आता दुष्यंतच्या हाताने त्या जोडप्यांना वाण द्यायचे असतात, म्हणजे लवकरात लवकर त्याला आशीर्वाद मिळेल आणि त्याचंसुद्धा लग्न लवकरात लवकर होईल. म्हणून आता जो म्हणजे भक्तीचा नवरा आहे तर तो त्या सामुदायिक विवाह सोहळ्यात एका दुसऱ्या मुलीशी लग्न करत असतो आणि तेवढ्यात तेथे कृष्णा आणि भक्ती येतात. कृष्णा आता सर्वांच्या समोर बाळजाबाईला म्हणते की हे लग्न थांबवा, कारण ज्या मुलाचं लग्न तुम्ही करून देत आहे तर तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, त्यामुळे आता मात्र तुम्ही ह्या विवाह सोहळ्यात अगदी लग्न होणाऱ्या ह्या मुलांची अगदी माहिती व्यवस्थित मिळवायला हवी होती आणि तरच पुढचा लग्नाचा विचार तुम्ही करायला हवा होता. बाळजाबाई तुम्ही चुकलात, कारण हे लग्न मी नाही होऊन देऊ शकत, कारण तो माझ्या बहिणीचा नवरा आहे. तर दुष्यंत पुढे येतो. दुष्यंत लगेच आता कृष्णाला म्हणतो की म्हणजे तू आता माझ्या आईच्या विरोधात जाणार का? तेव्हा आता लगेच कृष्णा म्हणत असते की जे खरं आहे तर त्या खऱ्याची मी साथ देणार, मग ते कोणी असो, मला त्याच्यापुढे काही नाही. दुष्यंत रागाने आता कृष्णाकडे पाहत असतो. मित्रांनो, आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.